Hello hello माझ्या प्रिय, welcome welcome to the world of mathematics. बाळा, आजच्या या व्हिडिओमध्ये छोट्या छोटे व्हिडिओ आपण बनवून टाकत आहोत, कारण की कसं आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला कोणता तरी क्वेश्चन अवघड जात असतो, त्याच्यामुळे आपण प्रत्येक क्वेश्चन वेगवेगळे अवघड करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. बघा है ना, आता हा क्वेश्चन जो आहे बाळा तो क्रॅमर्स रूलने सॉल्व्ह करायचा आहे, बरोबर आहे का? वन पॉईंट थ्री मधला क्वेश्चन नंबर थ्री. तर बघ, मी तुला काय सांगितले, दिलेले इक्वेशन दिलेले equation A one x plus B one y equal to C one आणि A two x plus B two y equal to C two या फॉर्ममध्ये आहे का? फर्स्ट चेक कर. बिलकुल सर आहे, है ना. मग ए वन ची व्हॅल्यू काय झाली सर? ए वन ची व्हॅल्यू वन झाली, बी वन ची व्हॅल्यू टू झाली आणि सी वन ची व्हॅल्यू मायनस वन झाली. आता सेम ए टू ची व्हॅल्यू काय झाली सर? टू झाली. बी टू ची व्हॅल्यू काय झाली सर? हे मायनस थ्री आहे, मग मायनस थ्री झालं. सी टू ची व्हॅल्यू सर ट्वेल्व. इथपर्यंत कळालं का माझ्या सोन्या? बिलकुल सर. मग आता आपल्याला काय करायचंय? डिटर्मिनंट फाइंड करायचं. कुणा कुणाचं फाइंड करायचंय? डी, बरोबर आहे, डी एक्स आणि डी वाय. डी म्हणजे काय? ए बाबू, A one A two, B one B two. समजायला लागले? परत परत लिहा म्हणजे प्रॅक्टिस होऊन जाईल बाळा. बघ है ना, ए वन ए टू किती आहे sir? A one one, A two two, B one B two किती आहे सर? टू आहे, मायनस थ्री. आता ह्याला सॉल्व कर. वन इंटू मायनस थ्री काय होईल sir? Minus three. Two into two किती होईल सर? फोर होईल, पण कसलं? Minus four. बघ ना बाळ, one into minus three minus three, two into two four, पण मायनस. कळायला लागले का? हा किती आलं सर? मायनस सेवन आलं. इथपर्यंत काय अडचण? बिलकुल नाही सर. ये बाबू चल बाबू, C one C two, B one B two. C one C two काय आहे बाळा सर? सी वन आहे. सी वन किती आहे? मायनस वन. किती आहे? Minus one. C to किती आहे sir? Twelve. B one B two किती आहे सर? बी वन हे काय इथं आपण दिले ना टू आणि मायनस थ्री. इथपर्यंत कळालं का माझ्या सोन्या? बिलकुल sir. Minus one into minus three मग किती आलं सर? हा प्लस थ्री झालं. समजायला लागले का? Product of negative integer and negative integer is always positive integer, हे आपण पाचवी सहावीला शिकलो आहोत बाळा. बघ, ट्वेल्व इंटू टू किती झालं सर? हे झालं ट्वेंटी फोर. किती झालं? Twenty four. मग थ्री मधून है ना ट्वेंटी फोर गेलं तर किती आलं सर? Minus twenty one. किती आलं बाळा? Minus twenty one. मग आता डी वाय, ए बाबू चल बाबू अभि चल, A one A two C one C two. मी परत परत लिहितोय का बरं? तुम्ही पण असं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा जोपर्यंत समजा. आता बघा, हे नाही लिहिलं तरी काही अडचण नाही है ना, पण तुम्ही जर हे लिहिलं तर शंभर टक्के चुकण्याची शंभर टक्के शक्यताच नाही.
शंभर टक्के तुम्ही शंभर टक्के बरोबर लिहिता. कळायला लागले का? बघ बाळा, है ना सर, शंभर टक्के शंभर टक्के लय वेळ लय वेळेस म्हणला हो, आहे की नाही? ए वन काय आहे सर? वन आणि two. C one C two काय आहे? मायनस वन आणि ट्वेल्व. बघ बाळा, ट्वेल्व इंटू वन काय होईल? Twelve. Minus minus one into two काय होईल sir? Minus two. Minus minus काय झालं? प्लस. मग ट्वेल्व आणि टू किती आलं सर? फोर्टीन आलं, बरोबर आहे का? मग by using Cramer's rule, by Cramer's rule काय होईल बाळ? X equal to d x by d आणि बरोबर आहे का? मग डी एक्स किती आहे sir? D x minus twenty one, d किती आहे? Minus seven. बघ बाळा, seven one the seven, seven three the twenty one, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती मिळाली पिल्लू सर? एक्सची व्हॅल्यू थ्री मिळाली हो. आता वाय, वाय म्हणजे काय बाळ? D y by d. D y किती आहे सर? फोर्टीन आहे. हे किती आहे? Minus seven. मग ह्याला जर मायनस वन न मल्टिप्लाय केलं सर, का बरं असं? कारण की डिनॉमिनेटरमध्ये निगेटिव्ह साईन असू शकत नाही बाळा. असं कळायला लागलंय का? सिम्पलेस्ट फॉर्म तुम्ही शिकला असताल पाचवी सहावीला, तरी पण सांगायला लागलो. हा काय होईल? Minus fourteen upon seven, seven one the seven, seven two the fourteen, म्हणजे वाय किती आलं बाळा? Minus two. समजायला लागले का? I hope तुला हा पण क्वेश्चन फार चांगल्या प्रकारे समजला असेल बाळा. आपली हिंट विसरायची नाही बाळा. डी ए बाबू, डी एक्स चल बाबू, डी वाय अभिचल. कळायला लागले का? हे विसरू नको फक्त, बाकी तुला येतेच. X is equal to d x by d, y equal to d y by d. I hope you enjoy this lecture बेटा. ठीक आहे, चला धन्यवाद.